भिवंडी बायपास येथून प्रवासी म्हणून बसलेल्या एका मराठी तरुणासोबत झालेल्या किरकोळ वादातून परप्रांतीय रिक्षा चालकाने मारहाण केल्याची घटना समोर आली. या प्रकरणानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाम भूमिका घेतली असून भिवंडी शहर अध्यक्ष मनोज गुळवी यांच्या मध्यस्थीमुळे संबंधित परप्रांतीय रिक्षा चालकाला माफी मागायला भाग पाडले असून यावेळी मनोज गुळवी यांनी कठोर शब्दात इशारा देताना सांगितले की येणाऱ्या काळात जर एखाद्या मराठी तरुणाला हात लावण्याचा प्रयत्न केला तर तो हात कुठे लटकेल हे पाहायला मिळेल. या इशाऱ्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान परप्रांतीय रिक्षा चालकाने मराठी तरुणाला माफीनामा देत सार्वजनिक ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली.
हाँ,
एक पण महाराष्ट्रीय माणसाला हात लागला नाही पाहिजे, नाही तर हा हात तुझ्या कुठे लटकेल ते येणारा काळ सांगेल.
नहीं, रिक्शा चालवायला कामा नाही येणार.
ठीक आहे,
आणि नंतर पुन्हा भिवंडीत रिक्षा चालू देणार नाही.
जय हिंद.
देखो, आप यहाँ पर धंधा करने आए हो तो धंधा करो, हाँ तो अच्छी बात है, लेकिन अगर आप मतलब ऐसा काम करोगे तो फिर हमारे से मत लगाओ.
देखो, मैं क्या धंधा नहीं नहीं, जी जी, बराबर सर, मैं आपका सपोर्ट करूंगा ना.
अकोल्यात आज उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांनी जो मराठी माणसाचा अपमान केला त्या विरोधात आज शहरातल्या जय हिंद चौकात त्यांच्या फोटोला चप्पल मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. तर उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय.
मागणी म्हणजे एकच आहे की ज्या प्रकारे 2 दिवस अगोदर हा भाजपचा हरामखोर खासदार महाराष्ट्राबद्दल आणि इथले जे मराठी वर्ग आहे त्याच्याबद्दल जे अपमानजनक शब्द वापरला आणि त्याचा जो वक्तव्य होता एकदम चुकीचा होता, त्याच्यामुळे आपसामध्ये आमचा वाद म्हणजे आपसामध्ये वाद करण्याचा प्रयत्न चालू आहे. हिंदू हिंदूमध्ये लढाई करायचा प्रयत्न चालू आहे. हे आम्ही होऊ देणार नाही, कारण की हा महाराष्ट्र असा आहे की सर्वाले समाविष्ट करून घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे. माझी विनंती आहे की असा माणसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ज्याच्यामुळे माझा म्हणणं आहे ना, तू ये ना मुंबईत, तिथे येऊन हेच बोल ना. तू राहता झारखंडमध्ये, तिथून बोलता तू, इथे आमचा आपसामध्ये वाद करता का? इथे ये मुंबईत, इथे बोल, तेव्हा माहीत पडतं तुला काय आहे तो. तिथून बोलून काय फायदा नाही ना. आणि हिंदू हिंदूमध्ये तू वाद लावून राहिला का? ही जी पद्धत आहे ही चुकीचं आहे. माझी विनंती आहे मोदीजीले आणि देवेंद्र फडणवीस साहेबाले की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला महाराष्ट्रामध्ये आणा. एक वेळा त्याला माहीत झाला पाहिजे की मराठी माणूस काय असते. आता तो तिथे नाही आहे, तो इथे असतं तर त्याचं तोंड फोडलं असतं, तो नाही आहे इथे. तर मग आता त्याचा ते आपला बॅनर तयार करून एक आपला लोकांचा त्या चपला मारला त्याच्या तोंडावर, तो इथे असता तर त्याच्या तोंडावर चपला मारला असतो. इथं आता आम्ही हे टाकलं आणि लोक त्यावर चालले. आता तो नालायक माणूस आहे, नालायक माणसाला नालायक सारखंच वापर द्या, हे करायला लागते, ट्रीटमेंट द्यायला लागते.
राज्यात दरवाढ प्रचंड प्रमाणात वाढली आहे, तर सरकारला महाराष्ट्रात उद्योग टिकवायचा आहे की जगवायचे आहेत हा प्रश्न पडला आहे. कारण शेतकऱ्यांची स्थिती उभ्या महाराष्ट्राला कळली आहे. आता व्यापाऱ्यांवर सुद्धा तशी वेळ येणार का, असा प्रश्न उपस्थित करत आज रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक वाढीव वीज दरवाढीविरोधात एकवटले. यावेळी जिल्ह्यातील व्यावसायिक, उद्योजक, व्यापारी, हॉटेल असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांना निवेदन देण्यात आले. तर उद्योजकांना जवळपास 51% दरवाढीला सामोरे जावे लागतंय. सरकारने याची दखल घेऊन आदेश मागे घ्यावे असे या निवेदनात म्हटलं आहे.
नमस्कार, माझं नाव वसीम नाईक, मी हिंदुस्तान सोलरचा फाउंडर आहे आणि आज इथे आम्ही सोलर असोसिएशनतर्फे आलेलो आहे. त्याचबरोबर आमचे डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश मुंडेकर साहेब पण आहेत. तर इथे जमल्याचं कारण एकच आहे की MERCने एक नवीन ऑर्डर जी काढलेली आहे, म्हणजे महावितरणचे जे रेट दरवर्षी ते MYT petition file करतात, त्या हिशोबाने नवीन रेट हे राज्यात लागू होतात. तर आत्ता जो नवीन पिटिशन जो 25 जून 2025ला जे लागू झालं आहे आणि त्याच्यामध्ये 1 जुलैपासून नवीन टॅरिफ लागू होणार आहे. तर हे जर टॅरिफ बघितले तर याच्यामध्ये जे काही MECBचे ग्राहक आहेत, मला वाटतं जवळजवळ 7 कोटीपर्यंत ग्राहक आहेत, हे सगळे इफेक्ट होणार आहेत. त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल असतील, कमर्शियल असतील, इंडस्ट्रीयल असतील, तर सगळ्यांचे टॅरिफ वाढल्यामुळे कुठे ना कुठे एक मोठा धक्का त्यांना बसणार आहे. तर त्याच्या विरोधात आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना रत्नागिरीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करण्यात आलेलो आहे आणि त्यांना एक निवेदन आम्ही देण्यासाठी इथे आलेलो आहे. आज आमच्याबरोबर बाकीच्या रत्नागिरीचे असोसिएशनमध्ये जे काही व्यापारी संघटना असेल, हॉटेल इंडस्ट्रीची संघटना असेल किंवा अजून अन्य संघटना आहेत, ते सगळे आमच्याबरोबर आज इथे आहेत. कीर साहेब पण स्वतः इथे आलेले आहेत. तर तुम्ही जर सरासरी बघितलं तर एक थोडक्यात मी तुम्हाला टॅरिफमध्ये काय बदल झालेला आहे किंवा काय येणार आहे ते एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. जे रेसिडेन्शियल ग्राहक आहेत त्याच्यामध्ये 100 ते 300 युनिटपर्यंत जे ग्राहक आहेत त्यांना 15 ते 16 टक्क्याने कुठेतरी रेट अप होणार आहेत. ते 301 ते 500 युनिटपर्यंत 19.87 टक्क्याने अप होणार आहेत. अबोव 500 युनिट जे ग्राहक आहेत, ज्यांचं कन्झम्पशन जास्त आहे, तर त्यांचं 23 टक्क्याच्या आसपास कुठेतरी बिलं अप होणार आहे. आणि याचबरोबर जे नॉन रेसिडेन्शियल कन्झ्युमर आहेत तर त्याच्यामध्ये बिलो 20 किलोवॅट जे ग्राहक आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी सरासरी 34.84% म्हणजे 35 टक्क्याने त्यांचे बिलं वाढणार आहेत. तर हा खूप मोठा गॅप आहे. त्याचबरोबर 20 किलोवॅट ते 50 किलोवॅटमध्ये जे ग्राहक आहेत त्यांना 25.82% आणि अबाउट 50 किलोवॅट जे ग्राहक आहेत त्यांना 22 टक्क्याचा फटका बसणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर मोठं जो फीडबॅक बसला आहे किंवा बॅकसाईड बसला आहे, अशी जी इंडस्ट्री आहे ती म्हणजे HT industry, म्हणजे मोठे कारखाने.
तर त्याच्यामध्ये जे अबोव 200 किलोवॅट ज्यांचं लोड आहे, तर त्यांचं तुम्ही सरासरी जे कमर्शियल कॅटेगरीमध्ये येतात तर त्याच्यामध्ये 51.51% त्यांना कुठेतरी सेटबॅक, म्हणजे त्यांचं लाईट बिल 50% कुठेतरी साहेब वाढणार आहे. तर ह्याच्यासाठी आम्ही आज हे निषेध व्यक्त करतो आहे. आणि आज आम्ही सगळे सोलर इंडस्ट्रीने पूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही ब्लॅक डे ते होऊ नये म्हणून आज आम्ही पूर्ण सगळी सोलर इंडस्ट्री स्ट्राईकवर आहे आणि आज आम्ही पूर्ण कामकाज थांबवलेलं आहे. तर हेच फक्त सरकारला दाखवण्यासाठी की ह्याची कुठेतरी दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. राज्य शासन.
2 दिवसापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे वर्धा जिल्ह्यातील अलमडोह येथील यशोदा नदीला पूर आला असून पुलावरून पाणी जात आहे. त्यामुळे अलमडोह मार्ग बंद झाला असून यशोदा नदीसुद्धा पाण्याने तुडुंब भरली. येथील ग्रामपंचायत कार्यालय आणि शाळांमध्ये पाणी गेले असून परिसरातील शेतीसुद्धा पाण्याखाली गेली. त्यामुळे परिसरातील शेतकरी बांधवांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्यात गेल्या 48 तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील मार्ग बंद झाले असून अनेक गावांचा संपर्क तुटलाय. मागील 2 ते 3 महिन्यापूर्वी चिखली तालुक्यातील अंत्री ते गोद्री रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे या रस्त्याचे काम करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाल्या करणे आवश्यक होते. मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी त्या नाल्या केल्या नसल्याने शेतात पाणी साचले आहे. परिणामी शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं असून शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याने शेतातील पिके पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांवर ही परिस्थिती ओढावली आहे.
अंत्री गोद्री शिवारातील 23, 24, 25 गट नंबरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान काही नैसर्गिक आपत्तीमुळे निसर्ग कोपला म्हणून झाले नसून बांधकाम विभागाचं या रस्त्याकडे दुर्लक्ष झालं. या रस्त्यावर नाल्या न केल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना भारीवाशी नुकसान भरपाईची मदत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि हे संबंधित जे ठेकेदार आहे या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, त्याचप्रमाणे संबंधित जे अधिकारी आहे या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सरकारी वीज कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचं केंद्र आणि राज्य शासनाचं धोरण विरोधात आज देशव्यापी संप असून यात महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना सुद्धा उतरली आहे. असंवैधानिक खाजगीकरणाचं धोरण बंद करावे यासह मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद विभागात खाजगी उद्योजकांना वीज वितरणाचा समांतर परवाना देऊ नये. राज्यातील 329 विद्युत केंद्राचं खाजगीकरण करण्याचं बेकायदेशीर कारवाई त्वरित बंद करावी. महावितरणमधील 32,000 रिक्त पदे विशेष भरती अंतर्गत मागासवर्गीयांच्या अनुशेषासह भरण्यात यावी. या आणि अशा इतर महत्त्वाच्या मागण्यासह मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत.
या संपामध्ये देशव्यापी संप हा पुकारलेला आहे. त्याच्यामध्ये कृती समिती व आमचे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन यांनी मुंबई, पुणे, नागपूर हे जे फ्रँचायसीमध्ये जात आहे त्याच्या विरोधामध्ये हे आमचं हे देशव्यापी आंदोलन आजचं चालू आहे. त्यानंतर रिस्ट्रक्चरिंगचा पूर्ण विरोध हे मागासवर्गीय संघटन व कृती समिती करत आहे. त्यानंतर राज्यातील जे 329 सबस्टेशन आहेत त्यांचं खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये हे आमचं कृती समिती व मागासवर्गीय संघटन हे याच्यामध्ये आहे, संपाच्या याच्यामध्ये सहभागी आहे. तसेच मागासवर्गीयांचा 32,000 कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरण्यासाठी संघटनेनं हे देशव्यापी संप पुकारलेला आहे. कृती समितीने देशव्यापी संप पुकारलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना खुल्या प्रवर्गातून त्यांची भरती करण्यात यावी या उद्देशाने हा संप पुकारलेला आहे. या संपामध्ये जवळपास 40,000च्या वर कर्मचारी या संपामध्ये महावितरणचे भाग घेत आहेत आणि पूर्ण भारतामध्ये जवळपास 2 कोटीच्या वर ही संख्या पूर्ण मोठ्या संपामध्ये सहभागी आहे.
कामगार संघटनांनी आज देशव्यापी बंद पुकारला असून केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात रत्नागिरी बँक कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली आहेत. तसेच कामगार विरोधी धोरणांच्या अनुषंगाने घोषणाबाजीही देण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात 26 बँका संपात सहभागी झाल्या असून बँकेचे आर्थिक व्यवहार आज पूर्णपणे बंद होते.
मी विनोद कदम, बँक ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे आणि महाराष्ट्राचा स्टेट फेडरेशनचा मी जॉईंट सेक्रेटरी आहे. आजचा हा 9 जुलैचा स्ट्राईक जो प्रामुख्याने आपण इथं करत आहोत, या स्ट्राईकमध्ये भारतातला हा देशव्यापी संप आहे, हा जनरल संप आहे. भारतामध्ये भारतीय मजदूर संघ सोडल्यास सगळ्या केंद्रामधील ज्या कामगार संघटना आहेत, स्टेटच्या सगळ्या संघटना आहेत, यामध्ये सामील आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जे आता आर्थिक धोरण राबवलं जात आहे गव्हर्नमेंटचं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं, ते कॉर्पोरेटसाठीच त्यांना पाठिंबा देण्याकरता आहे. गरिबांसाठी त्यांना काही करता येत नाही आहे. मजदूर मजदूरच राहतोय, त्यांच्यासाठी काही करता येत नाही आहे. याकरता हा स्ट्राईक केला गेलेला आहे. बँकांचा जर विचार केला तर बँकांचा विचार करताना कामगार संघटना ज्या एकत्र आहे, कामगार संघटनांच्या विरोधात कायदे करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण कामगार संघटना हा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हक्क मिळून आपले जे राईट्स आहेत, सेवा आणि शर्ती मिळवतो. कारण संघटनांमध्ये जो कामगार संघटनांनी जर संप केला तर त्याला विरोध केला जातो. हा संप हे कामगार संघटनेचं अस्त्र आहे आणि त्या अस्त्रालाच बाधा करण्याचं काम याच्यामध्ये कामगार विरोध केला जातोय, त्यांना बदलण्याचे चालू आहे कामगाराचे धोरण, याकरता आमचा हा स्ट्राईक आहे. IDBI सारखी जी सरकारी बँक आहे याच्यामध्ये LIC आणि गव्हर्नमेंट हा 60% जो आपला शेअर आहे तो विकून ही IDBI private करण्याच्या दिशेने त्यांची वाटचाल चाललेली आहे. आज ही सार्वजनिक क्षेत्रातली बँक तळागाळामध्ये ओपन आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये ओपन आहे. असं असताना इतर बँकाही त्याच वाटेवर नेण्याचे सरकारचं धोरण आहे, याला आमचा विरोध आहे. आज बँकांमध्ये कर्मचारी फार अत्यल्प प्रमाणात आहे. काउंटरवरती सेवा द्यायचे ग्राहकांना म्हणजे अत्यंत मुश्किल होत चाललं आहे, कारण ताणतणावामध्ये काम आमचे करत आहेत. यांना लीव घ्यायचं म्हटलं तरी प्रॉब्लेमच आहे. 3-4 वेळा रजा टाकूनही त्यांना रजा मिळत नाही, त्यांचं रिजेक्ट केलं जातात. का तर नोकर भरती नाही आहे. म्हणून नोकर भरती सगळ्या बँकांमध्ये नोकर भरती होणं हे गरजेचं आहे.
आज तुम्ही पूर्णपणे काम बंद करणार का?
यासाठी आज आमचा सगळा देशभर सगळं आमचं काम बंदच आहे.
म्हणजे काम बंद,
काही नाही, बँकेचा कुठलाही व्यवहार होणार नाही आहे.
बँकेचा कुठचाच व्यवहार होणार नाही.
आज सगळे कामकाज बंद आहे.
केंद्र शासनाने 29 कामगार कायदे बदलून त्याचे 4 श्रम संहितामध्ये रूपांतर केलं आहे. या बदलामुळे भारतातील कामगारांसाठी राबवल्या जाणाऱ्या कामगार कायद्याचं संरक्षण संपुष्टात येऊन कामगारांची परिस्थिती वेठबिगारासारखी होणार आहे. तर केंद्र शासनाने राज्य शासन करणार असणाऱ्या कामगार कायद्यातील बदलाला संपूर्ण भारतातील केंद्रीय कामगार संघटनांनी विरोध करत भारत बंदची हाक दिली. या पार्श्वभूमीवर भिवंडीत कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे C2 संघटनेचे कॉम्रेड सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय आनंद दिघे चौक येथे निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात अनेक स्त्री पुरुष कामगार सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासनाने राज्यातील जनतेचा आवाज दाबण्याकरिता शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात बोलण्याचा आणि आंदोलन करण्याचा नागरिकांचा अधिकार हिरावून घेण्याकरिता महाराष्ट्राची हुकुमशाही सरकार घटनाविरोधी महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक हा कायदा आणू पाहत आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने देशभक्ती संपामध्ये सहभागी होत क्रांती चौकामध्ये आज निदर्शने आंदोलन करण्यात आली. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. केंद्रीय कामगार संघटना, अखिल भारतीय फाउंडेशन आणि स्वतंत्र क्षत्रिय संघटनाच्या संयुक्त मंचाने 4 श्रम संहितांच्या अंमलबजावणीच्या विरोधात आणि कामगार, कष्टकरी, शेतकरी, सामान्य जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर देशव्यापी एक दिवसीय सार्वत्रिक संप पुकारला. या संपामध्ये विविध संघटना सहभागी होऊन केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात आज क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली.
आलेला आहे. कामगार, शेतकरी, श्रमिक, महिला, विद्यार्थी, युवक, आदिवासी यांच्यावरचे हल्ले वाढलेले आहेत. बटेंगे तो कटेंगे हा त्यांचा नारा होता. लोकांना वाटलं हिंदूच्या विरोधात बोलतायत, त्यांना वाटलं मुसलमानाच्या विरोधात बोलतायत, परंतु त्यांच्या पोटात काय होतं ते आता ओठावर आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही हिंदू मुसलमान जर म्हणून वाटले गेलात तर तुम्हाला महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार करून तुम्हाला कापू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि हेच आपल्याला कापण्यासाठी, सर्व कामगारांना कापण्यासाठी त्यांनी नवीन कामगार कायदा आणलेला आहे. या कायद्यामध्ये कामगाराला केव्हाही कामावरून काढता येईल अशा प्रकारची तरतूद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे जुने कामगार कायदे मिळालेले होते त्या कामगार कायद्यामध्ये 240 दिवस तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला परमनंट करावं लागायचं. ही जी कामगाराची तरतूद होती ती काढून आता नव्या कायद्यामध्ये केव्हाही तुम्हाला कामावरून काढता येईल अशी तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळं आज 9 जुलै रोजी सर्व केंद्रीय कामगार संघटना, यामध्ये आमचे BSNL कामगार असतील, LIC कामगार असतील, आमचे बँक कामगार असतील, आमचे रेल्वे कामगार असतील, आमच्या सर्व कारखान्यामधील कामगार असतील आणि सर्व सर्व योजना कर्मचारी असतील, अंगणवाडी बालवाडी असतील, हे सर्व एकत्र येऊन या केंद्र सरकारच्या विरुद्ध एकजूट झालेले आहेत. बँकेचं खाजगीकरण चालू आहे. LIC मध्ये आता त्यांनी GST आणलेला आहे. LIC एवढंच एक आपलं हे होतं की मेल्यानंतर एक चेक यायचा, आता या मेल्यानंतर पण आपल्याला चेक मिळणार नाही, याचंही खाजगीकरण होईल. एवढं त्यांनी म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या केंद्र सरकारनं चालवलेलं आहे, याचा आम्ही विरोध करीत आहोत.
कल्याणमध्ये डेंग्यू आणि मलेरियाची साथ पसरली आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार प्रकाश भोईर आणि पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. तर शहरात डेंग्यूचे किती रुग्ण आहेत याचा आकडा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तसेच महापालिकेच्या हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे. पालिका आयुक्तांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. आरोग्याबाबत योग्य ती काळजी घ्यावी, एवढीच नाही तर रस्त्यावरील खड्ड्यासंदर्भात देखील प्रशासनाने गंभीर लक्ष दिले पाहिजेत. याबाबत प्रकाश भोईर यांनी चर्चा केली.
सांगाल, आयुक्तांची आपण भेट घेतली, कोणते विषय होते आणि काय सांगाल?
आज खरं तर कल्याणमध्ये संपूर्ण तुम्ही कल्याण पूर्व पश्चिममध्ये जर बघाल तर डेंग्यूचे खूप सारे पेशंट प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला बघायला मिळतील. एकेका घरात दोन दोन तीन तीन पेशंट असून 40-80 80 हजार रुपये लोकांना खर्च होतोय. आणि तरीही आता आम्ही आयुक्तांशी त्या संदर्भात बैठक घेतली, आयुक्तांशी त्या संदर्भात सगळं बोललो, परंतु आयुक्तांकडे डेंग्यूचा कुठलाही आकडा आज उपलब्ध नाही आहे. ही खरी शर्मेची बाब आहे. कारण जर आरोग्य अधिकाऱ्यांची तुम्ही चर्चा करता, कल्याणच्या जर सगळ्या ह्या आरोग्याविषयी काही तुम्ही लक्ष देता की नाही काही कळत नाही. तर आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की मी आकडा घेऊन नंतर बोलतो आपल्याशी. परंतु आज आमच्या एका बेतुरकरपाडा विभागात आमच्या एका कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ 26 पेशंट आहेत आणि आमच्या संपूर्ण बेतुरकर विभागात 70 एक पेशंट आहेत. तर प्रत्येक हॉस्पिटलचा आकडा हा खरंच भयावह आहे. तसंच मलेरियाचे तापाच्या ज्या साथी बघतोय आपण त्याही फार अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि जर आपण महापालिकेच्या रुग्णालयाचं जर बोललो तर तिथे कुठल्याही प्रकारे रक्त उपलब्ध नाही, कुठलाही पेशंट तिथे ॲडमिट करून घेतला जात नाही. त्यामुळे लोकांना प्रायव्हेटला ॲडमिट करायला लागतं. आणि तिथे काही काही आज जर बघितलं तर शाळा नुकत्याच चालू झाल्या आहेत, लोकांच्या खिशाला आधीच मोठी टाच आहे आणि त्यामध्ये हा एक वेगळा खर्च आज लोकांच्या माथी पडला आहे. तर ही अतिशय वाईट परिस्थिती आहे.
गोंदिया जिल्ह्यात मागील 3-4 दिवसापासून संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर या मुसळधार पावसाचा मोठा फटका शेतकरी आणि सामान्य नागरिकांना बसला असून अनेक तालुक्यातील महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. देवरी तालुक्यातील मंगेझरी रस्त्यावर असलेला बेलार गोंदी पूल सध्या 2 ते 3 फूट पाण्याखाली गेला असून प्रशासनाने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचीही मोठी आर्थिक हानी झालेली आहे. पेरलेली पिकं पाण्याखाली गेली असून पुढील काही दिवस पावसाचा जोर असाच राहिल्यास परिस्थिती अधिक गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी गरज नसताना घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
मागील 3 दिवसापासून संततधार पाऊस येत आहे आणि हा जो देवरी मंगेझरी रोड आहे या मार्गावरील जवळपास 20 ते 25 गावं आहेत. या 25 गावातील लोकांचा संपर्क तुटलेला आहे आणि संपर्क तुटल्यामुळे मुख्य गावाशी येणारा जो त्यांचा रोजचा संपर्क आहे तो थांबलेला आहे आणि त्यांना देवरी गावाला येण्यासाठी 30 ते 40 किलोमीटर अंतराचा फेरा मारून यावं लागत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हा जो मार्ग आहे या मार्गावरील या पुलाचं काम आहे, ते पुलाचं काम दुरुस्त केलं पाहिजे किंवा याला याची उंची वाढवली पाहिजे, कारण की इथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा त्रास वाचेल. 30 ते 40 गावातील लोकांचा संपर्क तुटल्यामुळे या गावातील लोकांना खूप त्रास होत आहे. या भागातून येणारे विद्यार्थी यांची देखील 3 दिवसापासून शाळा बंद आहे, त्यांचे पालक देखील त्यापासून त्रस्त आहेत. तरी प्रशासनाने या मार्गाची दखल घ्यावी.
देशातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी एक दिवसाच्या भारत बंदची हाक दिली. या पार्श्वभूमीवर बँकिंग, विमा, पोस्टल, खाणकाम, बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील 25 कोटी कामगार आज होणाऱ्या भारत बंदमध्ये सहभागी झाले. तर धुळ्यात all India postal employees union सुद्धा या बंदमध्ये सहभागी झाले आहेत. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोधी करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केले जात आहे. विशेष म्हणजे केवळ उद्योगपतीच्या फायद्यासाठी धोरणे आखली जात असून त्यामुळे कामगार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे.
नाव रवींद्र वामन खैरनार, BPM Junavane, Dhule division अध्यक्ष. आज 9 जुलै 2025 रोजी आज एक दिवसीय संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. तो का पुकारलेला आहे? तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत. 15 दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने JCने नोटीस दिलेली होती, कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपावर उतरलेलो आहोत आणि शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेल्या आहेत की जे काही शासनाचे आडमुठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे, कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक आहे ती थांबली पाहिजे. GDS कर्मचारी यांना मोजून मापून 3-4 घंट्याचं पेमेंट दिलं जातं, त्यांना सतत 8 घंटे ड्युटी देण्यात यावी व 8 घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालल्या आहे, कारण पगारा बाबतीमध्ये 8व्या वेतन आयोगमध्ये GDS कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे. यासाठी JCA स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा सांज वार्ता. नवा भारत, नवा विचार.